हा रक्षाबंधन तर लय जोरात दिसते हा, एकदम कडक. कसल्या राख्या आल्यात.
मग माझ्या भावांसाठी मी स्पेशली एवढ्या सुंदर अशा राख्या मागवल्यात ना की माझंच मन त्यांना बघत, मी त्यालाच बघत बसले.
हा सण स्वतः घालणार आहे ती राख्या आहे ना.
एवढ्या सुंदर राख्या आहेत आणि मी सुद्धा एक घालणार आहे, कारण की खूप सुंदर आहेत.
<clears throat>
म्हणजे आपण सुद्धा घालू शकतो मुली, इतक्या सुंदर आहेत ना. म्हणजे तुम्ही डिझाईन बघू शकता, किती गोड डिझाईन आहे. म्हणजे एविलायचे आपल्या भावाला, आपल्या नात्याला कुणाचीच नजर नाही लागली पाहिजे अशी ही राखी आहे. अगदी सुंदर आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी पण, क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, एकदम बेस्ट. मागून पण बघू शकता, म्हणजे ह्याची जी क्वालिटी आहे ना ते एकदम मस्त आहे. त्याचे ला लास्टला नॉडला पण बघू शकता रिंग दिली आहे, म्हणजे अगदी बेस्ट.
हम्म.
आधीच माझा मला भाऊ म्हणला होता की अशी राखी बांध ना की निघली नाही पाहिजे,
आणि त्याला सवय आहे, वर्ष वर्षभर तो काढत ना.
तो राखी काढत नाही. तर मागच्या वर्षी मला बोलत होता, तर मग मी म्हटलं की ह्या वेळेस आहे ना मी छोटीच राखी घेते पण चांगली घेते.
हम्म.
तर मला ह्या राख्या मस्त अशा मी ऑर्डर केल्यात आणि कुठून मी मागवल्यात मला ह्या खाली मी कॉन्टॅक्ट नंबर देईल किंवा इंस्टाग्रामला ड्रीम क्राफ्ट म्हणून पेज आहे त्यांचं, मी मेन्शन करेनच तुम्हाला, तर तुम्ही त्यांच्याकडून नक्की ऑर्डर करा.
हम्म.
मी अशा एक डझन राखी मागवल्यात त्यांच्याकडून, खूप साऱ्या आहेत.
एक नाही लय मागवलंच मागवलं.
आणि स्पेशली हे माझ्यासाठी एक ब्रेसलेट आहे.
हे तिला साडे ब्रेसलेट आलं.
तुम्ही ब्रेसलेटची पण क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आहे ब्रेसलेट. बघा ना तुम्ही कसं आहे, किती सुंदर ब्रेसलेट आहे. त्याला खाली बघू शकता लटकन आहे आणि एकदम सुंदर राखी म्हणजे ही मला खूप आवडली, हत्तीची राखी आहे.
हम्म. आवन्या हे मी पण घालणार आहे.
हम्म. किती सुंदर त्याच्यावरचा जो हत्ती आहे ना अगदी बेस्ट आहे क्वालिटीमध्ये. म्हणजे त्याची क्वालिटी पण आहे ना हत्तीची एकदम छान आहे. त्याला असे फुल डायमंड आहेत आणि जाड आहे हत्ती.
बघू शकता तुम्ही.
असं हातात पण तुम्ही बघू शकता घातल्यावर किती छान दिसतो.
हम्म. मी घालणार आहे हातात माझ्या.
तर हे हत्तीचं पण मला खूप म्हणजे ही इतकी आवडली ना, मी म्हटलं ह्यांना मीच घालणार ही राखी. <laughs> पण ही खूपच सुंदर राखी आहे.
हम्म.
या अशा दोन आल्यात मला,
हम्म. एक तुला एक मला.
ह्या दोन राख्या आहेत आणि या अशा बारा राख्या आहेत नाही का. ह्या बघू शकता, मी आत्ताच त्याचं प्रमोशनच करत होते. या सगळ्या राख्या एवढ्या सुंदर दिसतात ते माझे भाऊ खुश होऊन जातील, मस्त अशा खुश, मी सुद्धा खुश होणार आहे.
हम्म. <laughs>
<laughs> आणि ना अवनी आरुषसाठी पण राख्या मागवल्यात काय,
काय? आवन्या आरुष. हम्म.
म्हणजे अवनी आमची त्याच्या भावांना राख्या बांधणार ना, म्हणून आता या ही राखी तिच्या म्हणजे तिला तसे दोन भाऊ आहेत,
हम्म. हम्म. या.
मला कार आवडती जास्त.
मग आता ही आरुष म्हणलाय कार आवडते, मग ही किंवा किंवा ही
मला ही पाहिजे.
अगं तू बांधायची असती दादाला.
ही स्पायडरमॅनची पण राखी.
खोलून दाखवते स्पायडर.
ही स्पायडरमॅनची, ह्याची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता, खूप छान क्वालिटी आहे.
मला घालायची मी.
हे प्लास्टिकचं नाही आहे, हे प्रॉपर लोखंडाचं आहे आणि त्याला कलर आहे, ह्याचा कलर सुद्धा जाणार नाही लवकर.
हम्म.
आणि ह्याचे जे मणी आहेत ना ते मॅटमध्ये आहेत, म्हणजे क्वालिटीमध्ये खूप छान राख्या आहेत. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल लवकर द्या, कारण की रक्षाबंधन खूपच जवळ आले. ब्लॉग तुम्हाला पाहायला लगेच आता उद्या भेटेलच आणि मी रील सुद्धा आज पोस्ट करेलच. तुम्हाला नक्की तुम्ही ऑर्डर करा, कारण की खूप सुंदर राखी आहे.
हे पण दाखव ना, अजून एक होतं ते काहीतरी.
ही एक राखी आणि ही आमच्या अवनी अवनीसाठी राखी, ही आमच्या ही आमच्या अवनीसाठी राखी, कारण की ह्याच्यावरती असं मिकी माऊस सारखं आहे नाही का.
मिकी माऊस, मिकी माऊस. हाय माझ्या मिकी माऊस. हा.
हम्म.
इथे ठेवू का?
ना हातात धर अशी इकडं.
हे बघा, तर ही मिकी माऊसची राखी अशी ही आमच्या अवनीसाठी.
हा. माझी
हम्म.
आणि ह्यामध्ये कार पण आहे, अजून एक काहीतरी आहे ना, निंजा निंजा
निंजा दाखवलं ना, स्पायडरमॅन होता. निंजा कुठे?
ही कार पण आहे. अवनीला कार आवडली तर अवनी कार पण घालू शकते. आणि हा आहे निंजा, निंजा हातोडी, निंजा हातोडीचा भाऊ, निंजा हातोडी नाहीये, छोटा भाऊ निंजा हातोडीचा.
नीचे छोटा छोटा भाऊ त्याचा दाखव.
शिजुका काय नाव आहे त्याचं?
शिजुका नाही, निंजा हातोडीचा छोटा भाऊ.
भाऊ.
मग काय नाव आहे त्याचं?
हा, ह्याचं नाव नाही माहिती आता, कार्टून नाही बघत ना मी, पहिलं बघितलंय ना.
आणि मी बघतो निंजा हातोडाच आहे. निंजा हातोडा.
ह्याची पण क्वालिटी बघा ना किती सुंदर आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये मस्त डायमंड आहेत, म्हणजे प्रॉपर असं प्लास्टिकचं नाही, डायमंड मध्ये पण डायमंड हे पूर्ण असं म्हणजे किती क्रिएटिव्हली केलंय ना, किती सुंदर आहे. खूप छान राखी आहे.
हम्म.
आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत, म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी आहेत राखीच्या. तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा आणि लवकर द्या, म्हणजे तुम्हाला लगेच भेटेल. उद्याच द्या, मी तर म्हणते, मी उद्या व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या तुम्ही उद्याच त्यांना ऑर्डर द्या, म्हणजे तुम्हाला लवकर राख्या मिळतील. तर आमची अवनी मदत करते, हेल्प करते, म्हणजे ते राखी भरण्यासाठी. तिला पण खूप आवडलेत आहे ना अवनी?
हम्म
आवडले ना राख्या?
तिला तर खूप आवडलेत. ती पण ती तिला गिफ्ट मिळणार आहे ना आता रक्षाबंधनला.
हम्म
कोण दादा काय देणार?
दादा मला चॉकलेट देणार.
हम्म, चॉकलेट देणार.
मग आता हे खूप सुंदर सुंदर राख्या आहेत, तुम्ही नक्की ऑर्डर करा. आम्ही तर म्हणते उद्याच करा, म्हणजे तुम्हाला लवकर पार्सल मिळते.
नाही खरं जेन्युइन लय कडक आहे राव.
आणि ट्रस्टेड पेज आहे, कारण की मी खूप दिवसापासून यांचं प्रमोशन करते आणि ट्रस्टेड आहे, म्हणजे तुम्ही ऑर्डर करू शकता. मला खूप वेळा यांच्याकडनं दिवाळीला म्हणा किंवा गणपतीला असे भरपूर सारे प्रोडक्ट त्यांच्याकडनं आलेत आणि जेवढे पण प्रोडक्ट आलेत ना तेवढे सगळे क्वालिटी वाईज बेस्ट होते. मधी स्कूलसाठी आले होते टिफिन वगैरे, ते सुद्धा त्यांच्याकडनंच आले होते आणि ते सुद्धा क्वालिटीमध्ये अगदी छान होते, की असं नाही आहे की आम्हालाच चांगलं येते म्हणून, तुम्हाला सुद्धा चांगलेच प्रोडक्ट येणार. म्हणतात ना की नाही तुम्ही प्रमोशन करता म्हणून तुम्हाला चांगलं येतं, असं काही नसतं. मला ज्यांच्याकडून जेन्युइन चांगलं येतं मी त्यांचं चांगलंच सांगणार. तर मला खूप छान असे प्रोडक्ट येतात त्यांच्याकडनं, तर तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करा.
तर चला मग गाईज, बाय बाय. आणि नक्कीच तुम्ही खरंच ऑर्डर द्या, उद्याच द्या, मी तर तुम्हाला सांगते. Bye bye.
Bye
rakhi खरंच चांगली म्हणून द्या, तुमच्या पण भावाच्या हातात चांगली दिस.
हा हा खरंच, म्हणजे मला इतकी आवडली आहे ना, मला असं वाटतंय की <laughs> मीच घालवे.
हम्म, चलो बाय करा.
बाय. आम्ही उद्या येतो आता काम.
Bye bye.
Bye.